Ramakrishna Hari मंडळी, मी आपला DN Sable, Swagat property, Thane पश्चिम. खरं तर मी एक निवृत्त सैनिक आहे. अनेक वर्ष भारतीय लष्करात सेवा केली आणि देशाच्या सुरक्षेसाठी झटण्याची संधी मला मिळाली. ही केवळ नोकरी नव्हती, ती एक सेवा होती, एक जबाबदारी होती आणि एक अभिमान होता. आज आपण ज्या स्वातंत्र्याचा आनंद घेतोय ती किमतीने मिळालेली भेट आहे. लाखो शूरवीरांनी आणि त्यानंतरही हजारो जवानांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, तेव्हा कुठे आपण मोकळा श्वास घेऊ शकतो. माझ्या लष्करी सेवेदरम्यान मी अनेक कठीण प्रसंग पाहिले. गोठवणारी थंडी, वादळे, वारे, रणांगणातील तणाव, पण मनात एकच भावना होती, आपला देश सुरक्षित असला पाहिजे. मी स्वतः अनेक वर्ष देशाच्या सीमांवरती तैनात होतो. तिथे थंडी, गरमी, पाऊस काहीही असो, आमच्या मनात एकच भावना होती, देशप्रेम प्रथम. आम्ही आमच्या कुटुंबापासून दूर होतो. दूर असलो तरी आमचं दुसरं कुटुंब म्हणजे आमचं भारत मातेचं रक्षण करणं हेच होतं. आज मी निवृत्त आहे, पण मन अजूनही तितकंच देशभक्त आहे. देशसेवा ही फक्त सैन्यातच करता येते असं नाही आहे, तर प्रत्येक नागरिक आपल्या परीने देशासाठी काहीतरी करू शकतो. शिक्षक शिक्षण देऊन करू शकतात, शेतकरी अन्न उत्पादन करून देऊ शकतात, विद्यार्थी अभ्यास करून देऊ शकतात, डॉक्टर्स आपल्या पेशंटला चांगले बघून देऊ शकतात आणि प्रत्येक नागरिक प्रामाणिकपणे आपली जबाबदारी पार पाडू देशाचं योगदान करू शकतो. आजच्या तरुण पिढीला मी एवढंच सांगू इच्छितो की स्वातंत्र्य हे सहज मिळालेलं नाही आहे, ते खूप मोठ्या त्यागानं मिळालेलं आहे. त्याची किंमत ओळखा आणि आपल्या कर्तव्यात कुठलीही कमी पडून देऊ नका. शेवटी मी आपल्या देशासाठी बलिदान दिलेल्या सर्व शूरवीरांना मानवंदना करतो, विनम्र अभिवादन करतो आणि आपल्या देशाचा तिरंगा नेहमी उंच फडकत राहावो हीच मी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.